नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. डोक्यावर केवळ आठ केस असलेला एक वृद्ध माणूस केश कर्तनालयात जातो. दुकानदार, मोजायचे आहेत की कापायचे आहेत? वृद्ध हसत, रंगव. मंगू, आपण यम सरळ आणि डब्ल्यू उलटे का लिहितो? चंदू, कारण मेन सरळ आणि वुमेन उलटा विचार करतात म्हणून. मनी, काय करतोयस? मन्या, शेंगदाणे खातोय. मनी, एकटा एकटाच हं? मन्या, दहा रुपयांच्या शेंगदाण्यात आता काय भंडारा करू का? पुरुष हा प्राणी इतका आगाऊ असतो, समजा त्याला जर कोणी विचारले ना, तुला लग्नासाठी कशी मुलगी पाहिजे, तर तो वर्णन सांगताना एका मोलकरणीचंच करेल. तो, तुझ्यासोबत हातात हात घालून असं चालत फिरायला मला खूप आवडतं. ती, सरळ सरळ सांग ना पेट्रोल परवडत नाही म्हणून. राणी, हिंदी भाषेपेक्षा आपली मराठी चांगली आहे. रवी, ते कसं काय? राणी, हिंदीमध्ये अनपढ असं संपूर्ण म्हणावं लागतं. मराठीत तर फक्त ढ म्हणलं तरी चालतंय. मंडळी, एक लाईक, कमेंट आणि शेअर तर नक्की करा. रात्री जेवताना नवरा म्हणाला, अगं आणखीन एक चपाती दे ना. बायको, संपल्या. नवरा, कशा काय गं? बायको, दुपारी शॉपिंग करताना तुमचे पैसे संपले होते तशा. बायको जोमात, नवरा कोमात. पूर्वी आई म्हणायची, माझं श्रावण बाळ. आता म्हणते, बाळा किमान श्रावण तरी पाळ. मन्या, अरे घरातल्यांनी जाम वैताग आणलाय. जन्या, का रे, काय झालं? मन्या, त्यांना घड्याळात किती वाजले तेही बघता येत नाही. जन्या, म्हणजे? मन्या, रोज सकाळी मला झोपेतनं उठवतात आणि म्हणतात, उठ, घड्याळात किती वाजले बघ. आज मला एका मुलीचा मेसेज आला. मुलगी, हाय. मी, काय? मुलगी, मी तुला लाईक करते. मी, बर, मग फॉलो पण कर.
संता: बाबा, माझी बायको दररोज बारा तासांचे मौन व्रत करते. साधू: अरे तू माझ्याकडे का आलास मग? गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या ऑफिसमध्ये जा. चार चार साल के बच्चे गाते फिर रहे हैं, छोटी ड्रेस में बॉम्ब लगती मैनू. साला, जब हम चार साल के थे तो तो एक ही वर्ड याद था, वही गाते फिरते थे, शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान. बायकांनो, नीट ऐका. समजा तुमचा नवरा जर इंस्टाग्रामवर कुणाला फॉलो करत नसेल तर असं समजू नका तुमचा नवरा खूप धुतल्या तांदळाचा आहे. नवरा कुणासोबत व्हॉट्सअप तर त्याची डाळ शिजवत नाही ना, हे चेक करा. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना मिळेल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही. आणि आणखीन एक हाईप नक्की करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. तर भेटूया पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.